नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर खूप दिवसापासून आपण या ठिकाणी डी एम ई आरसाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केले औषध निर्माता या पदासाठी आपण या ठिकाणी तांत्रिक प्रश्न सोडवत आहोत. सर्वांना त्याची कल्पना असेल. सो जेवढे काही तांत्रिक प्रश्न आपले आज झालेले आहेत त्याचं एक पद्धतीनं रिव्हिजन आपण या ठिकाणी करणार आहोत. कारण का असं व्हायला नको की पुढचं पाठ करत जाऊ आणि मागचं विसरत जाईल, असं व्हायला नको. त्यामुळे जेवढे काही आपले लेक्चर झालेत त्याचं एक वन लायनर टाईपमध्ये म्हणा, एम सी क्यू जरी असले तरी विश्लेषण वगैरे दिलं जाणार नाही. सो फक्त ॲन्सर आणि क्वेश्चन आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. सो पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे काय, अशाच पद्धतीचे एम सी क्यू माझ्याकडं स्टडी मटेरियल स्वरूपामध्ये आहेत. ओके, सो परीक्षा अगोदर ते हस्तगत करून घ्या. पेड आहेत बट परिपूर्ण सिलेबस वगैरे कवर होईल अशा पद्धतीनं त्या topic wise I M P I M P काढलेले आहेत टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे. ओके, सो कॉन्टॅक्ट लवकरात लवकर करा. आणि खूप सारे एम सी क्यूज आहेत टेक्निकल नॉन टेक्निकलचे, ऑलमोस्ट तीन हजार पाचशे का चार हजारच्या जवळपास आहेत. सो ते वाचायला तुम्हाला वेळ खूप जाईल, त्यामुळं आत्ता जॉईन करून घ्या आणि ते तुम्हाला उपयोगी पडतील, सर्व परीक्षेसाठी उपयोगी पडतील. बरं, तर आपण काय करूयात, उलट जाऊयात, म्हणजे फार जुने प्रश्न वगैरे. तर which of the following cause किंवा ड्राय कफ, तर सिंपल पद्धतीनं मराठीमध्ये सुद्धा आहे, पाहून घ्या. तर खालीलपैकी कोणत्या कारणाने कोरडा खोकला वगैरे होतो किंवा कोणती अशी टॅबलेट वगैरे तुम्ही घेतल्याने तो कोरडा खोकला वगैरे तुम्हाला उद्भवतो, निर्माण होतो. तर एनलाप्रिल नावाची जी काही टॅबलेट आहे ती घेतल्याने किंवा ती घेण्याने या ठिकाणी कोरडा खोकला उद्भवतो, निर्माण होतो. परत खालीलपैकी कोणतं औषध लघवीचं प्रमाण वाढविते, यालाच आपण काय म्हणतो, लूप डायुरेटिक. ओके, लक्षात ठेवा. तर जे तुम्ही औषध फ्लोरोसेमाइड घेता, याचं कन्झम्पशन वगैरे करता, कन्झ्युम करता सॉरी, तर त्याच्यामुळे हे लघवीचं प्रमाण तुमचं वाढतं. परत खालीलपैकी कोणतं औषध फिट्स, ज्याला आपण एल एफ सीचा उपचारासाठी वापरलं जातं, तर ज्या कोणत्या व्यक्तीला वगैरे फिट्स वगैरे येतात तर त्याच्यासाठी फेनिटाईन नावाचं जे औषध आहे ते त्या ठिकाणी यूज केलं जातं. परत खालीलपैकी कोणतं औषध केंद्रीय मज्जासंस्थेला उत्तेजित करतं, सी एन एस स्टिम्युलेट, तर याच्यासाठी असणारं जे काही औषध वगैरे आहे ते सिंपल पद्धतीने कॅफिन हे जे औषध आहे ते त्या ठिकाणी करतं. परत अजून एक विशेष बातमी, काही डाऊट असतील नक्की मला विचारू शकता, खाली कमेंट करून द्या, मी तुम्हाला प्रॉपर असं उत्तर वगैरे देईन. So don't worry.
परत what is the use of atropine tablet? Atropine टॅबलेटचा वापर वगैरे कशासाठी करतात? आणि हे सगळे जे आहेत ते व्हेरियस याच्यासाठी आलेले हे प्रश्न आहेत. व्हेरियस गव्हर्नमेंट जॉबमध्ये एक ग्रुप सी लेवलचेच आहेत हे प्रश्न. ओके. परत अँटीकोलिनर्जिक जे आहेत त्याच्यासाठी हे औषधं किंवा हे औषध त्या ठिकाणी यूज केलं जातं. परत खालीलपैकी कोणती गोळी औषध जे आहे ते हळूहळू सोडते? तर जे काही सस्टेन रिलीज टॅबलेट असतात ना, तर त्याच्या ज्या काही या संवर्गात मोडणाऱ्या टॅबलेट या ठिकाणी हळूहळू गोळ्या, सॉरी, हळूहळू औषध त्या ठिकाणी सोडतात. परत क्लिनिकल चाचणीतील कोणता टप्पा औषधांच्या कार्यक्षमतेशी चाचणी वगैरे करतो, अशा पद्धतीने विचारले. तर फेज टूमध्ये हे पाहिलं जातं. ऑलरेडी या चारही फेजची तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे, सो व्यवस्थित पाहून घ्या. परत what is the role of magnesium stearate, steroid वगैरे ना, हां, स्टिरेट, हां, ओके, इन टॅबलेट्स? तर मॅग्नेशियम स्टिरेटचा वगैरे वापर वगैरे बघितलं तर लुब्रिकंट करण्यासाठी ते वापरलं जातं. परत ड्रग्स आणि कॉस्मेटिक ॲक्टमधील जो काही भाग आहे किंवा कोणत्या अनुसूचीमध्ये प्रिस्क्रिप्शन औषधं, प्रिस्क्रिप्शन म्हणजे फक्त आणि फक्त डॉक्टरच्या सल्ल्यानेच मिळणारी औषधं, ओके, प्रिस्क्रिप्शन टॅबलेट वगैरे सुद्धा म्हणू शकता तुम्ही. ओके. तर हे आहे शेड्यूल एचमध्ये, विभाग एचमध्ये. परत बॅक्टेरिया संसर्गासाठी कुठलं औषध वापरतात? तर हे अमोक्सिसिलिन वापरलं जातं. हे महत्त्वाचं औषध आहे बॅक्टेरिया संसर्गासाठी. परत what is the indication of cetirizine? अच्छा, सिट्रिझिन ना, हां, सिट्रिझिन हे औषध वगैरे कशासाठी वापरतात? ऑलमोस्ट जी औषधं आहेत, प्राथमिकता ज्याच्यासाठी आहे ते लक्षात ठेवा. तर अलर्जीजन्य सर्दी वगैरे झाली असेल किंवा अलर्जिक सर्दी वगैरे तुम्हाला झाली असेल तर ते यूज केलं जातं. परत अन अनलेंजिस औषध कशासाठी वापरली जातात? हां, तर जी काही औषधं आहेत, प्रोनाऊन्सिएशन माफी असू द्या, तर ती जी आहे ती सिम्पल पद्धतीनं तुमची टू रिलीफ पेन, त्या ठिकाणी वेदना कमी वगैरे करण्यासाठी वापरली जातात. ओके, ॲनाल्जेसिक्स वगैरे. परत प्रकाशापासून दूर ठेवा किंवा drugs marks protect from sunlight should be stored in, म्हणजे सिम्पल पद्धतीनं ज्याच्यावर प्रकाशापासून दूर ठेवा असं लिहिलं जातं, तर ते सिम्पल पद्धतीनं कशा कोणत्या रंगाच्या बाटलीत वगैरे, तर ते अंबर रंगाच्या बाटलीत वगैरे ठेवावेत, लक्षात ठेवा. परत पुढं काय दिलं की खालीलपैकी किंवा which of the following is a serious A D R? Okay, A D R म्हणजे काय? ॲडवर्स ड्रग रिॲक्शन ना. हां, तर सिम्पल पद्धतीने सांगायला गेलं तर हे ॲनाफिलेक्टिक शॉक जो आहे किंवा अशा पद्धतीचं जे काही तुम्हाला दिसून येतं तर ते सिरियस ए डी आर आहे. परत which enzyme system is responsible for metabolism of most drug? किंवा जे काही औषधं वगैरे असतात त्या औषधांच्या पचनासाठी आवश्यक असलेलं एन्झाईम किंवा संप्रेरक महत्त्वाचं जबाबदार असणारं जे सायटोक्रोम असतं ना, तर ते त्या ठिकाणी असतं, नोट डाऊन करून घ्या. परत अँटी हायपरटेन्सिव्ह औषधं कोणत्या स्थितीत नियंत्रित करतात? तर जी काही अँटी हायपरटेन्सिव्ह नावाची किंवा या संवर्गात किंवा या वर्गामध्ये मोडणारी औषधं जी आहेत ती काय सिम सामान्यतः ब्लड प्रेशर त्या ठिकाणी कंट्रोल करतात. परत आधुनिक फार्माकोलॉजीचे जनक वगैरे कोण आहेत? तर ऑस्वाल्ड शिंडलर यांना म्हटलं जातं. ओके. परत सायनाईड विषबाधेमध्ये किंवा which agent agent is used as cyanide poisoning वगैरे, तर याच्यामध्ये युजफुल असणारं जे काही औषध वगैरे आहे ते सोडियम थायसल्फेट जे आहे ते यूज केलं जातं, थायोसल्फेट वगैरे. हां, परत which of the following is a reverse transcriptase inhibitor? Okay, transcriptase. तर याच्यामध्ये बघा इनहिबिटर, प्रोटॉन पंप इनहिबिटर वगैरे, पी पी आय वगैरे जे आहेत ते थोडं लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये जे झिडोव्युडिन नावाचं औषध आहे ते त्या ठिकाणी याच्यामध्ये मोडतं. ओके. परत which anti T B drug retrobulbar neuritis. Okay, म्हणजेच काय, कोणत्या म्हणजे तुम्ही टी बीसाठी ते यूज करता औषध आणि त्याच्यामुळं जे आहे तो त्याचा साईड इफेक्ट म्हणजे काय, रेट्रोबुब्लर न्यूरायटिस त्या ठिकाणी निर्माण होतो. तर तो जो काही औषध आहे तो एथाम्ब्युटॉल आहे. ओके, सो नोट डाऊन करून घ्या आणि याच्याबद्दल इन डिटेल माहिती सांगितलेली आहे. परत लिप्रोलाइड कोणत्या हार्मोनचं स्त्रवण थांबवते? तर लिप्रोलाइड नावाचं जे काही औषध असतं ना, तर ते तुमच्यामध्ये जे जी एन आर एच हे अशा पद्धतीने फुल फॉर्म पाहून घ्या, या हार्मोनचं त्या ठिकाणी जो काही प्रोडक्शन आहे तो थांबवते. परत first pass metabolism primarily occurs in. Okay, पहिलं मेटाबॉलिझम प्रामुख्याने वगैरे कुठं होतं? तर हे सगळ्यांना माहीत असेल, लिव्हरमध्ये वगैरे होतं. ओके, हां, आणि अजून एक सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, परत परत सांगतोय, टेक्निकल आणि नॉन टेक आणि टेक्निकल हे अशा पद्धतीनं प्रश्न आहेत माझ्याकडे. ॲक्च्युअल टी सी एस पॅटर्नला आधारित आहेत, जे रिपीट रिपीट होतात ते सुद्धा काढलेले आहेत. सो विनंती आहे परीक्षा अगोदर संपर्क करून घ्या आणि जे काही आवश्यक असलेले प्रश्न आहेत ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या. हे तुम्हाला डी एम ई आरसोबत सर्व महानगरपालिकेला सुद्धा उपयोगी पडेल. ओके, परत which instrument वगैरे use to test tablet hardness वगैरे, तर कुठलं, तर जे काही फ्रायॲबिलिटी टेस्टर असतं ना, तर ते हार्डनेससाठी काय करतात, ते यूज केलं जातं. ओके, परत खालीलपैकी कोणतं औषध व्यापक प्रभाव असलेलं अँटीबायोटिक आहे? व्यापक प्रभाव असलेलं अँटीबायोटिक कुठलाही, तर टेट्रासायक्लिन वगैरे. परत खालीलपैकी कोणतं जीवनसत्व केचं विरोधक आहे? विरोधक म्हटलं आहे. ओके, तर याच्यामध्ये वारफरिन जे औषध येतं ते विरोधक वगैरे येतं, अँटोकोनिस वगैरे. परत याच्यामध्ये खालीलपैकी कोणतं एक्सपेक्टोरंट आहे? ओके, तर यातलं जे असणारं आवश्यक म्हणजेच कुठलं पाहून घ्या. हां, ओके, परत खालीलपैकी उलट्यावर नियंत्रण करणारं औषध, उलट्यावर नियंत्रण करणारं औषध वगैरे कोणतं? ऑन्डेस्टेरॉन, ऑन्डेस्टेरॉन वगैरे, हो हे वालं ऑन्डेस्टेरॉन वगैरे असू द्या. परत ऑर्गन फॉस्फेट विषबाधेसाठी प्रतिविष, अँटीडोट फॉर ऑर्गन फॉस्फेट वगैरे पॉयझनिंग वगैरे, तर याच्यासाठी जे आहे ते ॲट्रोपिन वगैरे यूज केलं जातं. हां, परत थेरोपिटिक इंडेक्स इंडिकेट किंवा काय दर्शवितं, तर हे जे आहे ते स्पेशली करून तुमची जे काही ड्रग सेफ्टी मार्जिन असतं किंवा औषधांच्या सुरक्षिततेचा अंतराल वगैरे जो आहे तो त्या ठिकाणी दर्शविलं जातं. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत आयसोनाइड्ससह कोणता विटॅमिन द्यावा लागतो, तर याच्यासोबत देण्यात येणारा जो काही विटॅमिन आहे तो बी सिक्स आहे, पायरोडॉक्सिन. ओके, बी सिक्स ब सहा. परत ओमिप्रोझोल हे औषध कशासाठी वापरतात? हे सिम्पल पद्धतीनं ॲसिडिटी वगैरे याच्यासाठी वापरलं जातं. आता हे सगळ्यांना माहीत असेल, ज्याच्या मागं झोल झोल वगैरे येतं हे तुम्हाला सांगितलं ऑलरेडी, ते माझ्या मते हां ते पाहून घ्या. परत हेपेरिन हा औषध कोणत्या प्रकाराचं आहे, तर हे सिम्पल पद्धतीने सांगितलं तर हे अँटोकोगुलंटचं म्हणजे रक्तपातळ वगैरे करणारं हे औषध आहे. परत पुढं काय दिलं, जी एफ ई आर मोजण्यासाठी खालीलपैकी कोणता मार्कर वापरतात, तर जी एफ ई आर मोजण्यासाठी क्रिएटिन हा मार्कर त्या ठिकाणी यूज केला जातो. परत फार्मसी ॲक्टमध्ये शेड्यूल एक्समधील जी काही औषधं आहेत ती कोणत्या प्रकारात वळतात किंवा त्याच्यामध्ये असलेली जी काही औषधं आहेत ती अत्यंत नियंत्रणाधीन औषधं आहेत, म्हणजेच हायली कंट्रोल्ड ड्रग त्या ठिकाणी आहे त्या शेड्यूल एक्समध्ये. ओके, परत डिगॉक्सिन मुख्यतः कोणत्या अवयवावर कार्य करतं, तर डिगॉक्सिन जी आहे ती मुख्यतः कुठल्या अवयवावर कार्य करतं, तर ते तुमच्या हार्टवर कार्य करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. परत पाण्यात न मिसळणाऱ्या द्रवांना काय म्हणतात किंवा what are the liquids that do not mix with the water called, तर याच्यासाठी एक शब्द आहे हायड्रोफोबिक या नावानं ओळखलं जातं, जी पाण्यात मिसळत नाहीत ती वेगळी राहतात. परत काय दिलं, which of the following is a classified as a beta blocker. Beta ब्लॉकरमध्ये मोडणारी जी काही औषधं आहेत ती ॲटोनोलॉल जे आहेत ते त्याच्यामध्ये मोडतात. ओके, परत पुढं काय दिलं, हां, what is the time taken for a drug to reach peak plasma concentration called, अशा पद्धतीनं, तर त्याला आपण काय म्हणतो किंवा हे औषधांच्या पचनाशी निगडीत असणारा जो काही कालावधी असतो त्याला आपण टी माझ्या मते हां टी मॅक्स या नावानं ओळखतो ना. हो, ओके, नोट डाऊन करून घ्या. परत खालीलपैकी सलाईनमधून दिलं जाणारं औषध, हे औषध आहे सेफ्ट्रियाक्सोन. ओके, हे वालं एकच मिनटं. हां हां परत खालीलपैकी कोणत्या कच्च्या औषधामध्ये रेझिन नसतं म्हटलंय, नसतं. ओके, तर जे काही कच्चं औषध खैर असतं ना, तर त्याच्यामध्ये हे रेझिनचं प्रमाण नसतं. परत which of the following is an a proton pump inhibitor P P I. Okay, याच्यामधलं असलेलं P P I omeprazole. Okay, हे तुम्हाला सांगितलं आहे, पाहून घ्या. परत which drug is ban to lactating mothers. Okay, स्तनपान करताना नि निषिद्ध किंवा प्रतिबंध असणारं औषध वगैरे कुठलं आहे, तर हे टेट्रासायक्लिन नावाचं जे औषध आहे त्या ठिकाणी प्रतिबंधित आहे, ते घेता येत नाही त्यांना. परत शेड्यूल एक्स औषधांच्या विक्रीसाठी किरकोळ परवाना मिळवण्यासाठी कोणता फॉर्म, वीस एफ. ओके, वीस एफ हे तुम्हाला जी काही आत्ता तुम्हाला हायली कंट्रोल सांगितलीत ना, तर ती औषधं विक्रीसाठी लागतो हा फॉर्म. परत हं एंट्रोहॅप्टिक सर्क्युलेशनमध्ये जातं, तर हे एंट्रोहॅप्टिक सर्क्युलेशनमध्ये जाणारं मोर्फिन जे आहे ते त्याच्यामध्ये जातं. आता याच्यामध्ये परत हां रिसायकलिंग झाल्यामुळे त्याचा प्रभाव दीर्घकाळ वगैरे टिकतो अशा पद्धतीनं आहे. परत N S A I D प्रकारात, आता याचं फुल फॉर्म वगैरे परिपूर्ण सांगितलं आहे, ज्याला आपण काय म्हणतो, माझ्या मते न्या non steroid anti inflammatory drugs वगैरे आहे ना, हां असू द्या. परत डायक्लोफॅनिक जे औषध आहे ते एन एस ए आय डीमध्ये मोडतं. परत औषधांच्या परिणाम परिणामासाठी टी आय डीचा अर्थ काय असतो, टी आय डी म्हणजे काय रे, टी आय डी म्हणजे दिवसातून तीन वेळा, लक्षात ठेवा. ओके, हां. परत वॅक्सिन हे कोणत्या प्रकारचं औषध आहे, तर वॅक्सिन हे कशामध्ये प्रतिबंधक वगैरे म्हणू शकता. ओके, हां कुठं आहे. परत पुढं बघा अँटीव्हायरलमध्ये हे सुद्धा असू द्या, याच्यापैकी थोडं कळून द्या. स्टेरॉइडचा मुख्यतः कोणत्या उद्देशासाठी उपयोग करतात, तर स्टेरॉइडचा सर्वात जळजळ कमी करण्यासाठी ते वापर त्या ठिकाणी केला जातो. परत सायनस, सायनस रोगासाठी कोणतं औषध उपयुक्त आहे, तर सायनससाठी जो काही औषध त्या ठिकाणी यूज करतो अमॉक्सिसिलिन हे आपण त्या ठिकाणी यूज करतो. बाकी शेवटचा प्रश्न कमेंट करून द्या आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि काही डाऊट असतील नक्की तुम्ही कमेंट करा. ज्यांना कोणाला नोट्स हवे असतील त्यांनी हा माझा क्रमांक आहे, लगेच संपर्क करा. पेड आहेत बट परवडेल अशी फी आहे. सो विनंती आहे जेवढं लवकर होईल तेवढं लवकर माझ्याशी संपर्क करा आणि जी काही सध्या ऑफर चालू आहे लवकरात लवकर ती माझ्याकडून मिळून घ्या. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर करा, हे सगळे प्रश्न पाठांतर करून घ्या. अशाच पद्धतीचे भागसुद्धा मी तुम्हाला पुढे घेऊन येईन, सो काळजी नका करू. धन्यवाद.